आपले आपल्याला भेट देता आली नाही म्हणून आपल्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. मला वाटतं आझाद मैदानावर किती दिवस बसले ते? चोवीस दिवस. चोवीस दिवस त्या दिवस आलो नाही, परंतु आता जे अजितदादा बोलले, शिंदे साहेब बोलले आणि तरुणांना नोकरी देऊ आणि प्रशिक्षण भत्त्याच्या माध्यमातून त्यांना कायम करू, हे सगळं ऐकल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलं की कुठंतरी आपल्या तरुणांना शब्दा कुठंतरी देऊन कुठंतरी थांबवतात, म्हणून हे मुलं तीन दिवसापासून या ठिकाणी गोल क्लब मैदान उपोषणाला बसले.
विसरले.
त्यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी आपल्या भागाचे खासदार, ज्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा आमदार म्हणून काम केलं आणि लोकसभेमध्ये सुद्धा ते आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. दोन्ही ठिकाणी त्यांना गंज अपेक्षा आहे, पण कुठेतरी हात बांधलेले आहेत, तरी आपल्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेत. शुभांगीताईने मागच्या विधान परिषदेमध्ये त्यांच्या नशीब म्हणा दोन टाइम त्या नशिबाशिवाय काही चालत नाही, दोन्ही टायमाला अतिशय धडाडीच्या अशा कार्यकर्त्या प्रत्येकाच्या कुठल्याही सुखदुःखामध्ये धावून जाणे, पण त्यांनाही त्या ठिकाणी यश नाही मिळालं तरी त्याही या ठिकाणी उपस्थित डॉक्टर साहेब आहेत, दोन्ही बाबाचे आहेत आणि आपण सगळे तरुण मुलं या ठिकाणी आहेत. अतिशय आपली रास्त मागणी आहे, म्हणजे लाडक्या बहिणी बसले आहेत.
थोडं इकडे घ्या ना.
खरोखर आम्ही काही ते सत्तेत बसलो, आमच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून या ठिकाणी सत्ता मिळाली आणि तुमच्या सगळ्या व्यथा मी या ठिकाणी बाबाजींच्या माध्यमातून ऐकल्या. खरोखर आणि लाडका भाऊ सुद्धा आता शिंदे साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं, पण नक्कीच आता सुद्धा शिंदे साहेब सीएम साहेब असतील आणि अजितदादा असतील. आता मी तुम्हाला शब्द देऊन मी काही एखाद्या खात्याचा मंत्री नाही, परंतु नक्कीच मंगळवारी आपली व्यथा मांडण्यासाठी अजितदादा असेल, शिंदे साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, कॅबिनेटमध्ये कितीही गर्दी असो तरी तुमचे पाच प्रतिनिधी घेऊन तुमची व्यथा मांडण्यासाठी त्या ठिकाणी मी जाईल.
जे जे कामाला मी काम हाताशी घेतलं आजपर्यंत काही अपयश आला नाही, परंतु पांडुरंगाला विनंती करतो, प्रभू रामचंद्राला विनंती करतो, आपल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी या ठिकाणी बसलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रातले मुलं कडाकोपऱ्यातले मुलं आहेत. सहा हजार रुपये मानधनामध्ये एक एखादा हॉटेलमध्ये काम करतो तो ताशी दोन दोन हजार रुपये कमवतो. एखादा कॅम्प्युटर चालवतो त्याचं पॅकेज बघतो आपण, आणि दिवसभर ते मुलं सगळं घरदार सोडून या ठिकाणी सहा हजारासाठी काम करत असतील आणि त्यांना नुसतं टेम्परवारी. आता बघा, आदिवासी विकासच्या माध्यमातून साडेसहा हजार मुलं काम करताय, नऊ नऊ वर्ष दहा दहा वर्ष काम करत झालेले आहेत, सगळं सोडून काम केलं. त्यावेळेस मात्र मुलांनी शिकवलं, मुलांनी मेरिटमध्ये मुलं पास झाले, मुलं आले, शिकवले झालं. परंतु आता त्या शिक्षकांकडून म्हणजे मुलांना पुढे प्रगती होत नाही, शिकत नाही. तुम्हाला नऊ वर्ष दहा वर्ष चालले, त्या मानधनाच्या शिक्षकांकडून चौऱ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, नव्वद टक्के मुलं परीक्षेमध्ये पास झाली. आज ते सुद्धा साडेसहा हजार मुलं साडेपाच महिने झाले इथं आदिवासी विकासच्या समोर बसलेले आहेत. डोळ्याला पाणी होतं त्या दिवशी मी कसाऱ्या घाटामध्ये त्यांना भेटायला मुली रडायची आणि बोलायची अशी परत झाली. आदिवासी विकास मंत्र्याला विनंती केली, काहीतरी मार्ग काढा. आपण बिहारचे, युपीचे, आपण महाराष्ट्रातले आपले माणसं, आपल्या जवळचे माणसं आहे, काहीतरी मार्ग काढून त्या मुलांना काहीतरी एकदम तोडगा काढा. नाही म्हटलं तर त्यांना काहीतरी शब्द द्या. आजही ते मुलं आझाद मैदानावर बसलेले आहेत, कुठलाही मार्ग निघाला नाही. माझी विनंती आहे की शंभर टक्के आपला पाठपुरावा या ठिकाणी, जरी मी लेट झालो असो, तिथं भेटलो इथं भेटलो, परंतु मंगळवारी आपले पाच प्रतिनिधी खासदार साहेबाला त्यांनाही विनंती करतो ते आपण यावा, आणि तिन्ही मंत्र्यांना विनंती करतो की या मुलांचा अंत पाहू नका, या महिलांचा अंत पाहू नका, आपण काहीतरी करा. सत्ता येते जाती, रात्र येते दिवस येतो, रस्ता चालत राहतो, पण मुलांचा सुद्धा अंत पाहू नका. आपलेच महाराष्ट्रातले आपलेच मुलं आहेत आणि यांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे आणि आपल्या हातातला विषय आहे. यासाठी जे व्यासपीठावरचे सगळे मंडळींना आपल्या पाठिंबा माझा आहे, सत्यातला जरी आमदार असेल पण मी तुमचा आहे, तुमच्या पाठीमागं तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मी सुद्धा तुम्हाला पाठिंबा देतो आणि पाठिंबाच नाही, तुमच्या कामाचा पाठपुरावा शंभर टक्के करतो. आपण या ठिकाणी अजित मैदानावर बसले, इथं बसले आणि ताईंनी मगाशी सांगितलं ही रामाची जन्मभूमी आहे. शेवट आणि थेट या ठिकाणी थेट का होईना आपल्याला या ठिकाणी न्याय मिळेल अशीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मंगळवारी आपल्या पाच लोकांचं शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घालून देण्याचा शब्द इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय हिरामनजी खोसकर साहेबांनी दिलाय, त्याबद्दल त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. पण खोसकर साहेब, मला एक विनंती करायची आहे. अद्यापपर्यंत शासनाचा प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. आणखी आमचे नऊ उपोषणार्थी इथं बसलेत, आणखी डॉक्टर आला नाही, त्यांच्या प्रकृतीची तपासणी झालेली नाही. या ठिकाणी एवढे आंदोलक कुठे सुसी करतील याची कल्पना या महानगरपालिकेला नाही.
पाणी
खासदार साहेब, या ठिकाणी महानगरपालिकेला सांगून स्वच्छतागृह या ठिकाणी आणि पाण्याचे टँकर, पोरं इथं आंघोळ्या करतील त्याच टँकरवर सकाळ सकाळी दहिवर पडलेलं सगळं ओलं झालंय. इथं महानगरपालिकेला सतर्क करावं आणि या सुशीची व्यवस्था महा स्वच्छतागृहाची या ठिकाणी करावी अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि आपण दिलेला शब्द
काय झाला? स्तब्ध लावला आता येते संडास.
पाच रुपयाचं म्हणजे अरे भाऊ, पाच पाच रुपयाने किती पैसे कमवणार? आमचं बी येतं का हो?
तुम्ही आहेस लेट आहे.
आणि एक पोलीस निरीक्षक येतो, आम्ही भजन म्हणतोय रघुपती राघव राजा राम, तर येतो तो पाटील नावाचा पोलीस निरीक्षक, ए माईकवाले काय लावलाय हा तमाशा म्हणतोय.
हम्म, थांब.
म्हणजे आम्ही भजन म्हणतोय, हा तमाशा वाटतोय त्या पाटील, काय नाव आहे त्याचं, काहीतरी नाव आहे त्याचं, नाव सांगतो, पाटील नावाचा पोलीस निरीक्षक आहे आणि तमाशा म्हणतो.
पाट विश पाटीलच आहे.
हे अशोभनीय गोष्ट आहे. युवक इथं हक्काची भाकरी मागतायत, दहिवारमध्ये झोपतायत, ओले होत आहेत पहाटेपर्यंत, तीन तीन वाजता ओले होऊन सगळे इथं जमिनीवर झोपतायत सर. आणि तो म्हणतोय आमची टिंगल करतोय इथून, काय लावलाय तमाशा. म्हणजे आम्हाला परमिशन द्यायला मागे पुढे पाहतात, आंदोलन करायला परमिशन आपणाला आहे. तर आता वाजे साहेब या सगळ्या गोष्टीची नोंद घेतेत. महानगरपालिकेला आत्ताच त्यांनी फोन केलाय, या ठिकाणची व्यवस्था सगळी गतिमान होईल. आपण वाजे साहेबांचं एकदा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं.
आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय राजाभाऊ वाजे साहेबांना मी विनंती करतो की आमची व्यथा सरकारच्या कानापर्यंत पोहोचावी. आणि लोकसभेमध्ये मोदीजींनी सांगितलं होतं साहेब, पंधरा ऑगस्टला कालच्या तीन कोटी युवकांना रोजगार देऊ. कुठे रोजगार आहे की घोषणाच आहे त्यांच्या, त्या पंधरा लाखाचा जुमला झाल्यासारखा त्या तीन कोटीचा पण जुमला होऊ नये आणि राज्यातल्या युवकांना रोजगार मिळण्यासाठी आमचा आवाज तुम्ही लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची विनंती करतो. आदरणीय राजाभाऊ वाजे साहेब.
मागे
सत्ताधारी विरोधी काय बोलते आम्हाला बघू द्या ना.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या या आंदोलनासाठी उपस्थित आदरणीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब, आदरणीय शुभांगीताई पाटील,
ए तारा राणी बाई
आदरणीय आमचे स्नेही डॉक्टर संदीपजी मंडलेचा, आदरणीय तुकाराम बाबा,
मामा पकडा बरं पकडा.
ज्यांचं नेतृत्व आपण स्वीकारलं ते आदरणीय बालाजी पाटील आणि सर्वच समोर बसलेले युवा प्रशिक्षणार्थी, ज्यांनी सहा आणि पाच असे अकरा महिने जिथे काम केलं तिथं आपल्याला पुन्हा काम मिळावं, जे आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांनी जे आश्वासन दिले त्याच्या पूर्तता व्हावी यासाठी हे आंदोलन चालू आहे. आज तीन दिवस होऊन चौथा दिवस आहे. कालच मला फोन आला रात्री आणि सकाळी शुभांगीताईंचाही फोन आला आणि मग तुम्हाला भेट देण्यासाठी, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं इथं आपल्याकडे आलेलो आहे.
बरं चांगलं.
आपल्याला ज्ञात आहे की राजकीयदृष्ट्या सत्ताधारी आणि विरोधी यांच्या दोघांच्याही कामांमध्ये बरंच बदल असतो. तसं आपण निवेदन देता, आपण माहिती देता, त्याच पद्धतीने आम्ही काम करू शकतो. परंतु आदरणीय खोसकर दादांनी जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे की मंगळवारी ते मुंबईला जाताना आपल्यापैकी पाच जण घेऊन जाऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांची आपली भेट घालून देणार आहेत आणि त्याच्यात काहीतरी निर्णय होईल अशी आशा आपण सर्वजण व्यक्त करूया.
शुभांगीताईंनी सांगितलं त्याप्रमाणे मी पण तेच सांगतो की आम्ही आपल्याला पाठिंबा देण्यासाठीच आहोत. आणि आता जे अडचणी आदरणीय बालाजी पाटलांनी सांगितल्या त्या अडचणी कशा दूर कराव्यात यासाठी मी आता इथून गेल्यावर नक्कीच आपल्यासाठी प्रयत्न करतो. एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला मी माझ्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
मी आता थोडंसं बाहेर चाललो.
बस बाहेर जा मग बाहेर. बाहेर.